काय चालू आहे?
चहा.
चहा माझा पण ठेव थोडा, हं? बरं का?
आताच पिला ना चहा, किती चहा प्यायचा?
थोडासा. अगं थंडी दिवस आहे, मग थोडा पिऊ दे.
किती टाइम झाला चहा पिऊन?
हा, मग त्याला काय होतं? दिवा लावलाय का? हम्म. पिलूला पाणी तापतं का इकडं? ओ चटका बसला, लाल झालं बघ, चटका बसला. हसते काय माझ्या, हसते काय पिलू? बघ रे, मम्मी हसते माझ्यावर. मम्मी हसू दे ना मला. आता काय करायचं? तू काय करतो? सायकल बस, काय करतो? काय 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 काय? अरे बापरे, उजाळ्याची भीती दाखवतो का मम्मीला? बॅटरी बंद कर, चार्जिंग संपून जाईल. चार्जिंग संपून जाईल, संपून जाईल चार्जिंग. बस कर, बंद, चल वय घरात, थंडी वाजत. इकडं वय, पळ पिलो, इकडं वय ना. मम्मी काय करते बा तिकडं, ती बघ. मम्मीला सांग काय बनवते म्हणा, विचार.
चहा. हा. तू आंघोळ कर ना, तू चहा नाही प्यायचा का? चल ब्रश कर, चल आंघोळ कर, चल पटकन.
अरे शामडी, <laughs> काय करते ग?
पुढं काय?
मग चहा ठेवलाय अद्रकचा. अरे बापरे, मस्त मज्जा मज्जा. कसं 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 डुबू डुबू ढोल वाजवतोय का? वाजव वाजव. हे बघ दीदी चालू बघ इकडं, ही बाय, ही बाय दीदी चालू बाय.